केलाय. चेंडू मात्र बघणार आहोत सीमारेषा पार. काय असणार आहे सर? षटकार. येस, thank you. या ठिकाणी बघितलं असेल तर प्रत्येक हॅट्रिकसाठी म्हणजे या ठिकाणी विकेटची हॅट्रिक घ्या किंवा षटकारांची हॅट्रिक घ्या. सन्मानित गणेशजी लोखंडे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी 500 रुपयाचा पारितोषिक असणार आहे. परत हॅट्रिक घेणे गरजेचं आहे. पूर्ण दिवसासाठी ती बक्षीस घेण्याची संधी असणार आहे. यावेळेस पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उडवला आहे, थेट लँड केला असेल रस्त्याच्या दिशेने. चेंडू म्हणजे फटक्यामध्ये होतो वजन. धावा मिळाल्या अर्धा डझन. षटकार 6 धावा येत आहेत.
पाहिजे तेवढी देईल बक्षीस तुला, मी पाहिजे तेवढी देईल बक्षीस तुला.
धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडली जाईल. 8 चेंडूमध्ये 22 धावा 34 धावा धावफलकाती लागल्या जात आहेत. कमालीचा फलंदाज असेल आणि 500 रुपयाचा हा चेंडू मात्र असेल. प्रवीण या ठिकाणी गोलंदाजी स्टॅकवरती सज्ज असणार आहे आणि यावेळेस पुन्हा तो षटकार आला असेल. सासू मेली खोकून, जावई आला 90 टाकून आणि षटकार मारलाय मात्र वाकून. 6 धावा.
षटकार मारून दाखवा भावड्या मला.
सन्मान्य गणेशजी लोखंडे साहेब हे LICच्या या ठिकाणी मॅनेजर आहेत. या ठिकाणी त्यांच्या वतीने षटकारासाठी सलग 3 षटकार घ्या करा किंवा 3 विकेट्स घ्या, तुम्हाला 500 रुपये पारितोषिक असेल. षटकार आहे.
भावड्या मला.
कंटिन्युअसली संधी मात्र असेल मित्रांनो. यावेळेस चेंडूला सोडून दिलंय, पंचांचा व्हाईट बॉल कॉल येणार आहे. 19 धावेचे षटक ठरले आतापर्यंत बघितलं असेल तर मित्रांनो 3 लगत सलग षटकार आणि एक व्हाईटच्या मदतीने प्रवीणने खूप काही धावा खर्च केल्या असतील. धावफलकावरती मात्र मोठी भर पडली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचणार इथे 41 अंकांवरती. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याची पूर्ण तयारी आली होती. पुन्हा एकदा व्हाईट बॉल कॉल येतोय पंचांचा. सुंदर अशी पंचांची कामगिरी बजावताना या ठिकाणी शकील साहेब आणि समेत जर बघणार आहोत स्ट्रायकर पंच म्हणून काम बघतायत
काढूस धाव, चौकार षटकार मारून धाव.
सुनील केदार आणि शकील भाई या ठिकाणी आपण बघितलं पंचांच्या भूमिकेमध्ये असणार आहे, ऑफिशियल पंचांच्या भूमिकेमध्ये.
चेंडूला आरपार घालव.
पुन्हा एकदा यावेळेस बघितलं मागील सामन्याचा वचपा इथे या गोलंदाजावरती काढला जातोय. षटकार आलाय, 6 धावा.
षटकार मारून दाखवा भावड्या मला.
पाहिजे तेवढी घेईल बक्षीस तुला.
धन्यवाद. 4 चेंडूमध्ये आतापर्यंत 4 षटकार आलेला आहेत. बघणार आहोत युवराज सिंगची जी बरोबरी केली जाईल का नाही या ग्रामीण क्रिकेट खेळामध्ये. 6 चेंडूमध्ये 6 षटकार मारले जातील का? षटक मात्र मोठं ठरलं जाणार आहे. याही वेळेस चेंडू व्हाईट्स बॉल येतोय. पुन्हा एकदा दबाव मात्र असेल गोलंदाजावरती. काय 4 चेंडू चांगले टाकले आणि त्यामध्ये 4 षटकार आले असतील. व्हाईट बॉल पुन्हा येतोय. एकूण धावसंख्या खर्च केल्या 4 चेंडूमध्ये 27 धावा इथं खर्च केलेल्या आहेत. सुंदर अशी धावसंख्या मात्र बघायला मिळते आतापर्यंत नागलवाडी संघाची सलामीवीर मिस्टर सँडी दिवे आणि सुनील फसाळे मात्र संघाचा डाव एक मोठ्या टोलरपर्यंत घेऊन जाताना संघाचा ठिकाणी धावफलकाचा डोंगर उभा करताना पुन्हा एकदा यांच्याकडनं पारितोषिक येईल का? आणि यावेळी चेंडूला सोडून दिलंय, परंतु बघणार आहोत इथं बहुतेक या ठिकाणी मुद्दाम नाही मारला काय, कारण की संधी ती होती कव्हर वन सुद्धा मारण्याची यांच्याकडे या ठिकाणी ताकद क्षमता आहे. यावेळेस सन्मान मात्र दिला असेल प्रवीणला, कारण की मित्रांनो कोणाची एवढी इमेज घेता कामा नये असं त्यांनी ठरवलंय आणि त्यामुळेच प्रवीण सारखे एक नवख्या खेळाडूला या ठिकाणी त्याचं करिअर बंद समाप्त करण्याच्या अगोदर काहीतरी सन्मानजनक त्याला या ठिकाणी खेळून घेतलं असेल आणि.